दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
नवरात्रोत्सवाच्या दुसऱ्या माळेला अहिल्यानगर शहरातील सबजेल चौकातील तुळजाभवानी मातेला चांदीचा मुकुट अर्पण केला गेलाय. ज्येष्ठ नेते दिवंगत अरुण काका जगताप यांच्या स्मरणार्थ कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी संचालक संतोष उर्फ सनीबाबा सूर्यवंशी आणि त्यांच्या कुटुंबियांनी हा चांदीचा मुकुट अर्पण केलाय. 23 सप्टेंबरला सूर्यवंशी कुटुंबानं मंदिरात आयोजित केलेल्या सोहळ्यामध्ये आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते हा चांदीचा मुकुट देवीला अर्पण करण्यात आलाय. त्यानंतर सूर्यवंशी कुटुंबाच्या वतीनं देवीची महाआरती केली गेली. या सामाजिक आणि धार्मिक कार्याबद्दल देवस्थान ट्रस्टच्या वतीनं सूर्यवंशी परिवार आणि आमदार संग्राम जगताप यांचा सत्कार केला गेला. यावेळी आमदार संग्राम जगताप यांनी सूर्यवंशी कुटुंबाच्या भक्तीचं कौतुक केलंय. सूर्यवंशी परिवार लहानपणापासून देवीचे भक्त आहेत. अशा दानशूर व्यक्तींनी आपल्या देवी देवतांसाठी पुढे येणं गरजेचं आहे. सूर्यवंशी परिवारानं दुसऱ्या माळेला देवीला चांदीचा मुकुट अर्पण केला आणि त्यातून त्यांची श्रद्धा दिसून येते. सूर्यवंशी परिवार दरवर्षी विविध सामाजिक आणि धार्मिक कार्यक्रमामध्ये सहभागी होत असतो. यंदाही देवीला चांदीचा मुकुट अर्पण करून त्यांनी महाआरतीचा कार्यक्रम उत्साहात पार पाडलाय.
आज या आपल्या सर्व अहिल्यानगरीत महाराष्ट्राप्रमाणे या आपल्या शहरात सुद्धा नवरात्र उत्सव कालपासून साजरी होत आहे. त्यामुळे मी सर्वप्रथम आपल्या सर्व नगरवासियांना या नवरात्र उत्सवानिमित्त शुभेच्छा देतो. आणि आज इथं जे तुळजाभवानी आणि रेणुका मातेच्या चरणी आज चांदीचे मुकुट अर्पण करण्याचा कार्यक्रम आमचे परममित्र सनीबाबा सूर्यवंशी आणि त्यांच्या परिवाराच्या वतीने इथं करण्यात आलेला आहे. ते दरवर्षी इथं काही ना काही मातेच्या चरणी अर्पण करतात. गेल्या वेळेस सुद्धा त्यांनी देवारा हे केला होता, चांदीचा ताट तांब्या हे केलं होतं. त्या पद्धतीने ह्या वर्षी सुद्धा त्यांनी दोन्ही आईला चांदीचे मुकुट अर्पण केले. आणि हे सर्व आपल्या स्वर्गीय आता त्यांच्याविषयी काय बोलावं, ते आमचं हृदयस्थान असलेले अरुण काका जगताप यांच्या स्मरणार्थ त्यांनी इथं केलेलं आहे. त्यामुळं त्यांचं नाव काढलं की म्हणजे आमचं थोडं बोलण्यात व्हायबल होतो आम्ही.
म्हणून मी तुम्हाला आता थोडक्यात सांगतो की हे जे काही कार्यक्रम बाबा करतात दरवेळेस, दरवर्षी, गेल्या वेळेस सुद्धा त्यांनी काकांची प्रकृती बरी नसल्यामुळं त्यांची प्रकृती बरी लागावी म्हणून त्यांनी त्यावेळेस चांदीचे ताट तांब्या इथं देवीच्या चरणी अर्पण केले होते. त्याप्रमाणे आज त्यांच्या स्मरणार्थ म्हणजे आमच्या सर्व बाबा असू, मी असू आणि आमच्यासारखे हजारो कुटुंब या नगर शहरात आहेत की ज्यांचं ते श्रद्धास्थान होतं, त्यांच्या स्मृत्यर्थ इथं आज जो कार्यक्रम केला त्याबद्दल मी बाबांचे खूप खूप धन्यवाद मानतो. आणि त्यांनी जे आता सांगितलं की आईनी त्यांना सद्बुद्धी, शक्ती, ताकद द्यावो, ही मी सुद्धा त्यांना प्रार्थना करतो. आणि
आज नवरात्र, शारदीय नवरात्र महोत्सवाचा दुसरी माळ आज आहे. आज आम्ही आमच्या सूर्यवंशी परिवाराच्या वतीने आई तुळजा भवानी रेणुका मातेच्या कृपेने व स्वर्गवासी अरुण काका जगताप यांच्या स्मरणार्थ आज आम्ही दोन्ही आईंच्या चरणी चांदीचे मुकुट अर्पण केलेले आहेत. आणि आम्ही आई तुळजा भवानी आणि रेणुका चरणी प्रार्थना करतो की अशीच आम्हाला चांगली सद्बुद्धी आणि शक्ती आणि सामर्थ्य आई तुळजा भवानी आणि रेणुका मातेने द्यावं अशी आम्ही आई चरणी प्रार्थना करतो.
अहिल्यानगर शहरामध्ये आपला नवरात्र उत्सव अत्यंत उत्साहपूर्ण वातावरणात सुरुवात झाली. काल विविध ठिकाणी घटस्थापना देखील आपल्याला झालेली पाहायला मिळाली. त्याच अनुषंगानं आज या नवरात्र उत्सवामधील दुसरा दिवस म्हणजे दुसरी माळ ज्याला आपण म्हणतो, त्या अनुषंगाने अहिल्यानगर शहरातील सूर्यवंशी परिवार जो आपल्या अहिल्यानगर कांदा मार्केट आहे त्या ठिकाणी गेल्या अनेक वर्षापासून कांद्याचा व्यवसाय असेल, इतर व्यवसायामध्ये देखील त्यांचा मोठा सहभाग आहे. आणि त्यांनी आज आपल्या परिवाराच्या वतीनं जे आपल्या अहिल्यानगर शहरातील सबजेल चौकामध्ये या ठिकाणी देवीचं ठाण आहे, तिथं देवीला चांदीचे मुकुट अर्पण करण्याचा आज त्यांच्या परिवाराच्या वतीनं एक मोठा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला होता. चांदीचे मुकुट देखील त्यांच्या परिवाराच्या वतीनं आज अर्पण झालेले आहेत. निश्चितच या ठिकाणी येणारा एक मोठा भाविक वर्ग आपल्याला या सबजेल परिसरामध्ये पाहायला मिळतो आणि या माध्यमातून एक फार जुनं मंदिर या परिसरामध्ये आहे. त्या माध्यमातून अनेक भक्तगण हा या देवी मंदिराशी देखील जोडला गेलेला आहे. तसंच सूर्यवंशी परिवार देखील शनिबाबा सूर्यवंशी या देवीचे गेल्या अनेक वर्षापासून भक्त आहेत, ते अगदी बालपणापासून ते या देवीचे भक्त आहेत. त्यांचा मानस होता की आपल्याला इथं चांदीचं मुकुट अर्पण करायचं आणि त्यांनी आज हा संपूर्ण कार्यक्रम त्यांच्या परिवाराच्या वतीने पार पडलेला आहे. त्यांच्या मनापासून या ठिकाणी एक देवी भक्त म्हणून त्यांचे आभार व्यक्त करतो. आणि असंच दानशूर मंडळींनी आपल्या आपल्या परिसरामध्ये धर्माचं काम असेल, जिथं जिथं देवस्थान असतील त्याला एक सरळ हाताने मदत करण्याचं काम सूर्यवंशी परिवाराचं केलंय.
तसंच इतरांनी देखील त्याची प्रेरणा घेऊन जे जे दानशूर असतील, ज्यांची देण्याची दानत असेल त्यांनी करत राहावं अशीच मी त्यांना विनंती करतो. पुन्हा एकदा देवीचा भक्त म्हणून या सनीबाबा सूर्यवंशी असतील किंवा त्यांच्या संपूर्ण परिवार असेल, त्यांच्या मनापासून आभार व्यक्त.
या कार्यक्रमाला अविनाश तात्या घुले, राजू शेठ सूर्यवंशी, ज्ञानेश्वर रासकर, सिद्धांत सूर्यवंशी, संग्राम सूर्यवंशी, पुरुषोत्तम सूर्यवंशी, सागर सूर्यवंशी, सूरज सूर्यवंशी यांच्यासह सूर्यवंशी कुटुंबाचे सर्व सदस्य समीर खडके, विनायक टाक, विजय जगताप, बंटी फुंदे, राहुल शेळके आणि मित्रपरिवार मोठ्या संख्येनं हजर होता. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
सौंदर्य केवळ डोळ्यात नसतं, ते असतं दागिन्यांमध्येही.
सोने, चांदी, हिरे आणि त्यावर तुमचं नाव कोरणारं एक विश्वासाचं नाव म्हणजेच संगमनेर येथील ओम मयूर ज्वेलर्स.
पिढ्यानपिढ्यांचा वारसा असलेले दागिने आधुनिक डिझाईन सोबत आता तुमच्या जवळ. लग्नकार्य असो, सण असो वा खास क्षण,
ओम मयूर ज्वेलर्समध्ये मिळेल प्रत्येक प्रसंगासाठी खास दागिने, खास तुमच्यासाठी. ओम मयूर ज्वेलर्स म्हणजे तुमच्या सौंदर्याचा हक्काचा दागिना. सुवर्ण बस्त्यासाठी आता कशाला नाशिक पुणे, संगमनेरमध्येच आहे आता नवनवीन दागिने.
आजच भेट द्या ओम मयूर ज्वेलर्स, अशोक चौक, संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क 9372012 044.